नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 6वी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 11 माझ्या आज्यानं पंज्यानं या कवितेचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया पाठ क्रमांक 11 माझ्या आज्यानं पंज्यानं या कवितेचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. 1. कवीच्या आजोबा पणजोबांनी गोफणी व चराट वळल्यामुळे कोणती कामे करता आली? उत्तर, कवीच्या आजोबा पणजोबांनी गोफणी वळल्यामुळे शेतात पिकलेल्या धान्याची नित्यनेमाने राखण झाली, दाणे घरात आले. चऱ्हाटे वळल्यामुळे रहाटाला बांधलेली मोट चालवता आली आणि पाट भरभरून पिकांना पाणी मिळाले. 2. कवीच्या आजोबा पणजोबांनी विणलेल्या बाजेचा उपयोग केव्हा व कशासाठी झाला? उत्तर, उन्हातान्हात दिवसभर राबणाऱ्या शेतकऱ्याचे अंग घामाने चिंब होते, त्याला विसाव्याची गरज असते. अशावेळी कवीच्या आजोबा पणजोबांनी विणलेल्या बाजेचा उपयोग घामेजलेल्या शेतकरी राजाला आराम करण्यासाठी होतो. 3. कष्टकरी जिण्याला सोन्याचा दिवस कधी व कशामुळे दिसला? उत्तर, कवीच्या आजोबा पणजोबांनी शिक्षणाचे महत्त्व जाणले. घरातल्या पोराबाळांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी त्यांनी पोराबाळांना शाळेत घातले. त्यामुळे कष्टकरी जीवनाला सोन्याचा दिवस दिसला. 4. कवीच्या आजोबा पणजोबांनी गुराढोरांसाठी कोणकोणती तजवीज केली? उत्तर, शेतामध्ये उत्तम पेरणी व्हावी म्हणून कवीच्या आजोबा पणजोबांनी मातलेल्या बैलांच्या नाकात वेसण घातली. त्यांना काबूत ठेवून पेरणी उरकली. घरात दूध दुभते मिळावे म्हणून दुभत्या म्हशीला दावणीला बांधून ठेवण्यासाठी रोज काण्या वळल्या.
प्रश्न क्रमांक 2. शेतीकामासाठी वापरली जाणारी साधने व त्यांचा उपयोग लिहा. 1. येसणी. येसणी बैलाच्या नाकातून ओवलेली दोरी. उपयोग बैल उधळू नये म्हणून. 2. गोफणी. पुढे बेचकी असलेली दोरी. उपयोग पिकलेल्या धान्यावर येणाऱ्या पाखरांना बारीक दगड मारून. उपयोग पिकलेल्या धान्यावर येणाऱ्या पाखरांना बारीक दगड भिरकावून हकलण्यासाठी. 3. चऱ्हाट. काथ्याचा वळलेला दोरखंड. उपयोग मोटेला जुंपण्यासाठी. 4. बाजा. बाजा म्हणजे खाटा. उपयोग आराम करण्यासाठी. 5. काण्या. काण्या म्हणजे दावे किंवा दोरी. उपयोग गुरांना बांधण्यासाठी. 6. दावणी. दावणी म्हणजे अनेक दावी बांधलेला दोर. उपयोग गुरांना एकत्र बांधून ठेवण्यासाठी. प्रश्न क्रमांक 3. पुढील शेतीकामांचा योग्य क्रम लावा. उफणणी, निंदणी, लावणी, पेरणी, पाखडणी, नांगरणी, कापणी या शेतीकामांचा योग्य क्रम पुढील प्रमाणे. प्रथम निंदणी, नंतर उफणणी, नंतर नांगरणी, नांगरणीनंतर पेरणी, पेरणीनंतर लावणी, लावणीनंतर कापणी, कापणीनंतर पाखडणी. प्रश्न क्रमांक 4. शेवटचे अक्षर सारखे येणाऱ्या कवितेतील 5 शब्दांच्या जोड्या कवितेतून शोधून लिहा. 1. एसणी पेरणी. 2. गोफणी राखणी. 3. चराट मोट. 4. काण्या दावण्या. 5. साळला शाळेला. प्रश्न क्रमांक 5. आकृतीत दिलेले ग्रामीण भाषेतील शब्द प्रमाण भाषेत लिहा. 1. इनल्या म्हणजे विणल्या. तवा म्हणजे तेव्हा. वाह्याची वहायची. साळला म्हणजे शाळेला. प्रश्न क्रमांक 6. पुढील ओळींतील सर्वनामे ओळखून लिहा. 1. माझ्या आज्यानं पंज्यानं या ओळीत माझ्या तर तुझ्या मातले गोरपे यामध्ये तुझ्या ही सर्वनामे आली आहेत.
भाषेची गंमत पाहूया. मराठी विलोमपद म्हणजे असे वाक्य जे उलटे वाचले तरी अगदी तसेच असते. उदाहरणार्थ, चिमा काय कामाची, भाऊ तळ्यात उभा, काका वाचवा काका, तो कवी डालडा विकतो, हाच तो चहा, तो कवी ठमाला माठ विकतो. तुम्हीही अशा प्रकारची वाक्ये तयार करून लिहा, पहा कशी गंमत येते. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दिलेली 6 वाक्य ही डावीकडून व उजवीकडून दोन्ही बाजूने वाचली तरी एकच वाक्य तयार होते. अशा प्रकारची आणखी काही वाक्य पाहू. जसे ती होडी होती, जाम तळ्यात मजा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 11 माझ्या आज्यानं पंज्यानं या कवितेचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या आज्यानं पंज्यानं या पाठाचा हा स्वाध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.